नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीतल्या परमपूज्य भालचंद्र महाराज आश्रमात परमपूज्य भालचंद्र महाराज संस्थान समिती ही सामाजिक माध्यमातून कार्यरत असते. जोडून या धन उचित विनिमय व्यवहारे संकल्पनेवर चालणाऱ्या या संस्थानामागील परमहंस भालचंद्र महाराज हे तत्व नुसते एखादे धार्मिक तत्व नसून ग्रंथांपुरते किंवा लेखन वाचनापुरतेही मर्यादित नसून ते संपूर्ण आध्यात्मिक, मानवी आणि प्रचितीच्या परमार्थाचे सजीव तत्व आहे. याचा साक्षात्कार झालेले लाखो भक्त भाविक केवळ परमहंस भालचंद्र महाराज बाबा या विवेकावर ठाम यशस्वी आणि समाधानी आहेत आणि म्हणूनच परमपूज्य भालचंद्र महाराज संस्थान हे तमाम मानव जातीसाठी सत्सत विवेकाचे बाबांचे स्थान आहे. आश्रमात सध्या परमपूज्य भालचंद्र महाराज यांचा सेहेचाळीसावा पुण्यतिथी उत्सव सुरू आहे. सोळा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला लालबाग इथे श्री हनुमान मंदिरात जनकल्याणार्थ हरिनामाचा गजर सुरू असतानाच परमहंस भालचंद्र महाराज यांनी भक्तांना दर्शन देता देता त्यांचा देह त्यागला. देवाने भक्तांना प्राण द्यावे अशाच सद्गदित भावनेत मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला म्हणजे अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला भालचंद्र महाराजांचे पवित्र पार्थिव कणकवलीतील आणले गेले आणि सध्याच्या आश्रमातील केंद्रीय गाभाऱ्यामध्ये वेदमंत्र घोषामध्ये त्यांना समाधी देण्यात आली. आज भालचंद्र महाराज यांचे करोडो भक्त, लाखो अनुयायी आणि अनेक रंजले गांजले यांना एकोणीसशे सव्वीस साली कणकवलीच्या जुन्या मोटर स्टँड जवळील श्री काशी विश्वेश्वर मंदिर इथे एखाद्या झाडाच्या बेचक्यात निशब्द बसलेले परंतु अख्ख्या जगाचे सुखदुःख स्पष्ट ऐकू येणारे, काहीच न खाता पिता दुसऱ्यांना जगवणारे परमपूज्य भालचंद्र महाराज हे आज दोन हजार तेवीस मध्येही त्यांच्या पवित्र धुराचे लोट असे काही भक्तांच्या कल्याणासाठी भक्तांच्या जीवनाला प्राणवायू देतात की आपसूक प्रत्येक भक्ताच्या मुखातून सद्गुरु घोष बाहेर पडतो, ओम नमो भगवते भालचंद्राय नमः. त्याच परमहंसांच्या विवेकात, त्याच भक्तीच्या गाभाऱ्यात परमपूज्य भालचंद्र महाराज आश्रम संस्थान भक्त विवेकाचा नेटका प्रपंच करता अखंड.